नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट, पौष्टिक, त्याचबरोबर बिना साखरेचा नागलीचा केक. हा केक बनवताना आज आपण ओव्हनचा वापर न करता गॅसवरच हा केक कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. त्यासाठीच व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. केक बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी छोट्या आकाराच्या 3 केळी घेतलेल्या आहेत. जर केळीची साईज मोठी असेल तर अशा वेळेस तुम्ही 2 केळीचाच वापर करायचा आहे. सुरुवातीला केळीचे साल काढून घेतलेले आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे हे करून घ्यायचे आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला केळी घेताना पिकलेल्याच केळीचा वापर इथे करायचा आहे. कच्ची केळी इथे अजिबात वापरायची नाही. केळीचे बारीक तुकडे करून झालेले आहेत आणि आता हे बारीक तुकडे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता यामध्येच मी अर्धा कप अगदी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. इथे मी रोजच्या वापरातील गूळ घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही गूळ पावडर अथवा ऑर्गॅनिक गुळाचा वापरसुद्धा करू शकतात. पण तुम्हाला अशा वेळेस गुळाचे प्रमाण थोडेसे वाढवावे लागणार आहे, कारण की ऑर्गॅनिक गूळ आणि गूळ पावडर ही गोडीला थोडीशी कमी असते. आता यामध्येच मी 1/4 कप म्हणजेच पाव कप एवढे तेल घालून घेणार आहे. आपले रोजच्या वापरातले जे तेल आहे तर त्याचाच वापर आपल्याला इथे करायचा आहे. याऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर इथे करून घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे सर्व मिक्सरमधून फिरवून अगदी बारीक याची पेस्ट करायची आहे. हलकेसे यामध्ये केळी जी आहे तर ती जाडसर राहिली तरीसुद्धा चालणार आहे. केकसाठी लागणारी पेस्ट इथे तयार झालेली आहे. तर यामध्येच कोणते कोरडे पदार्थ आपण घालणार आहोत ते सुद्धा लगेचच बघूयात. सर्वात आधी 1 कप एवढे नागलीचे पीठ घेतलेले आहे. जे आपण रोजच्या भाकरीसाठी वापरतो त्याच नागलीच्या पिठाचा वापर इथे आपण केक तयार करण्यासाठी करणार आहोत. त्यातच मी 2 टेबलस्पून एवढा बारीक रवासुद्धा घालून घेतलेला आहे. आज आपण नागलीचा केक जो बनवणार आहोत तर तो चॉकलेट केक बनवणार आहोत. त्यासाठी यामध्ये आपल्याला 1.5 टेबलस्पून एवढी कोको पावडरसुद्धा घालायची आहे. जर चॉकलेटचा फ्लेवर तुम्हाला जास्त आवडत असेल तर अशा वेळेस तुम्ही 1.5 टेबलस्पूनऐवजी 2 टेबलस्पून कोको पावडर घातली तरीसुद्धा चालणार आहे. आणि जर तुम्हाला हा केक चॉकलेटचा बनवायचा नसेल, अगदी प्लेन बनवायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये कोको पावडर नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर यामध्येच मी 1 टीस्पून एवढं बेकिंग पावडर घालून घेतलेली आहे आणि 1/4 टीस्पून एवढा बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. आता हे सर्व जे कोरडे पदार्थ आहेत तर ते आपण चाळून घेणार आहोत. यामुळे जर यामध्ये काही जाडसर कण अथवा पिठाच्या गाठी तयार झालेल्या असतील तर त्यासुद्धा मोडल्या जाणार आहे. त्याबरोबर हे सर्व पदार्थ अगदी व्यवस्थित असे एकत्रसुद्धा होणार आहे. आणि अशा पद्धतीने केक तयार करण्यासाठी जर आपण हे कोरडे पदार्थ चाळून घेतले तर अशा वेळेस हे छान असे हलके होतात आणि केकसुद्धा छान असा फुलतो आणि हलका फुलका होतो. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित चाळून झालेले आहे.
केकचे बॅटर तयार करण्यापूर्वी आपल्याला दोन गोष्टींची पूर्वतयारीही करून घ्यायची आहे. सर्वात पहिले म्हणजे आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक तयार करायचा आहे तर ते भांडे आपल्याला रेडी करून घ्यायचे आहे. म्हणजेच काय तर आतल्या बाजूने आपल्याला या भांड्याला सगळीकडून तूप हे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे बटरसुद्धा लावून घेऊ शकता. आणि त्यानंतर यावरच मी थोडेसे नागलीचे पीठ हे घालून घेतलेले आहे. आता हे नागलीचे पीठ आपल्याला भांड्याच्या आतल्या बाजूने व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे आहे. त्यासाठीच व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे भांडे गोलाकार असे फिरवून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये जे एक्स्ट्राचे पीठ शिल्लक आहे तर ते आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे केकचे भांडे तयार करून ठेवले तर केक तयार केल्यानंतर तयार केक भांड्याला आतल्या बाजूने अजिबात चिकटत नाही. आता आपल्याला दुसरी तयारी करायची आहे ते म्हणजे ज्यामध्ये आपल्याला हा केक भाजून अथवा शिजवून घ्यायचा आहे तर ते भांडे आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. इथे मी पातेल्याचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही केक कढईमध्ये सुद्धा तयार करून घेऊ शकता. यामध्येच मी एक स्टीलची रिंग ठेवलेली आहे आणि या पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि 5 ते 7 मिनिटे आपल्याला हे भांडे गरम करून घ्यायचे आहे. भांडे हे गरम होत आहे तोपर्यंतच आपण तयार करून घेतलेली जी पेस्ट आहे तर ती मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. केक तयार करण्यासाठी जी सर्व पूर्वतयारी झालेली आहे तर लगेचच केकचे बॅटर तयार करायला घेणार आहोत. सर्वात आधी यामध्ये मी हाफ टीस्पून व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये 1 चमचा वेलची पावडरसुद्धा घालून घेऊ शकता. व्हॅनिला इसेन्स घातल्यामुळे केकला चव आणि सुगंध खूप छान येतो. त्यानंतर आपण जे चाळणीने चाळून घेतलेले कोरडे पदार्थ आहेत तर ते घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे काही ड्रायफ्रूटचे बारीक करून घेतलेले तुकडे घालून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स घालणे यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आज आपण पौष्टिक केक बनवत आहोत त्यासाठी मी यामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा यामध्ये मी चॉको चिप्ससुद्धा घातलेले आहे, कारण की तयार केलेल्या ह्या चॉकलेट केकमध्ये चॉको चिप्स चवीला अगदी छान लागतात. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि तयार केलेले हे जे मिश्रण आहे तर आपण या पेस्टमध्ये घालून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. जसजसे आपण हे मिश्रण मिक्स करणार आहोत तसतसे तुम्ही बघू शकता की मिश्रण बऱ्याच प्रमाणात घट्टसर वाटते आहे, त्याचबरोबर ते कोरडेसुद्धा वाटते आहे. आता आपल्याला केकसाठीचे जे मिश्रण तयार करायचे आहे तर ते आपल्याला थोडेसे सैलसर हवे आहे, त्यासाठी इथे मी दुधाचा वापर करणार आहे. तर आपल्याला दूध अगदी एकदम न घालता आवश्यकतेनुसार थोडे थोडे करून यामध्ये घालून घ्यायचे आहे. दूध वापरताना आपल्याला रूम टेम्परेचरवरचे दूध घ्यायचे आहे, थंड अथवा गरम दुधाचा वापर अजिबात करायचा नाही.
नाचणीचा केक बनवताना आपण केकचे बॅटर जे आहे तर ते इतर वेळेस केक बनवतो त्या केकच्या बॅटरपेक्षा थोडेसे घट्ट असते. आता इथे अजून थोडी आवश्यकता वाटली म्हणून मी यामध्ये अजून थोडेसे दूध हे घालून घेतलेले आहे. यामध्येच आता 1 टीस्पून एवढं व्हिनेगर घातलेलं आहे. व्हिनेगर जर नसेल तर तुम्ही 1 चमचा लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालून घेऊ शकता. आणि पुन्हा थोडेसे दूध घालून हे बॅटर मी एकाच दिशेने हलक्या हाताने फेटून घेत आहे. आता तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीचे केकच्या बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तयार झालेली आहे. केळीचे मिश्रण किती घट्ट अथवा पातळ तयार झाले आहे त्यानुसार तुम्हाला दूध हे कमी अधिक लागू शकते. आता केकचे बॅटर तयार झालेले आहे तर लगेचच आपल्याला हे केकचे बॅटर तयार करून घेतलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. त्यानंतर आता हे भांडे मी टॅप करून घेतलेले आहे आणि हे बॅटर वरच्या बाजूने मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने प्लेन करून घेणार आहे. केक हा दिसायला सुद्धा छान दिसावा यासाठी मी केकच्या वरतून सुद्धा काही ड्रायफ्रूट्सचे काप हे घालून घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर आज आपण चॉकलेट केक तयार करत आहोत त्यामुळे थोडेसे चॉको चिप्ससुद्धा यावर पसरवून घेतलेले आहे. दुसऱ्या बाजूला आपण पातेले गरम करण्यासाठी ठेवलेले होते तर ते पातेलेसुद्धा व्यवस्थित गरम झालेले आहे. तर लगेचच आपण हे केकचे बॅटर घातलेले जे पातेले आहे तर ते गरम केलेल्या पातेल्यामध्ये ठेवणार आहोत आणि यावर आता आपल्याला घट्ट असे झाकण ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हा केक 35 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. हे लीडच्या झाकणाला एक छिद्रे आहे म्हणून त्यामध्ये मी कागद घातलेला आहे, म्हणजे या भांड्यामधली वाफ ही बाहेर येणार नाही. आणि 35 मिनिटांनंतर आता आपण हा केक चेक करणार आहोत. केक चेक करण्यासाठी आपण टूथपिकचा वापर करायचा आहे. तर आपण इथे टूथपिक घालून बघितली असता तुम्ही बघू शकता याला केकचे बॅटर हे चिकटून आलेले आहे, म्हणजे हा केक पूर्णपणे शिजलेला नाही. तरीसुद्धा मी अजून 1-2 ठिकाणी ही टूथपिक घालून बघणार आहे. मध्यभागी आपण टूथपिक घालायची आहे कारण की मध्यभागचा केक हा शिजायला थोडा वेळ लागतो. आता हा केक शिजला नाही म्हणून मी अजून 5 मिनिटे झाकण ठेवून हा शिजवून घेणार आहे. आता 5 मिनिटांनंतर पुन्हा आपण हे झाकण काढायचे आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने हा केक पुन्हा आपल्याला चेक करायचा आहे. तर पुन्हा मी मध्यभागी ही टूथपिक घालून बघणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता टूथपिकला अजिबात केकचे बॅटर चिकटलेले नाही, म्हणजेच हा केक पूर्णपणे अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण हे केकचे भांडे बाहेर काढून पूर्णपणे थंड हे करून घ्यायचे आहे. इथे आपल्याला पूर्णपणे केक तयार होण्यासाठी 40 मिनिटेही लागलेली आहे. केक थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने याच्या कडा ह्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आता आपण एका प्लेटमध्ये हा केक काढून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता ही प्लेट मी यावर ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की अगदी पटकन हा केक या भांड्यामधून बाहेर आलेला आहे. अगदी छान अशी ह्या केकला जाळी पडलेली आहे, त्याचबरोबर तो खूप छान असा सॉफ्टसुद्धा तयार झालेला आहे आणि वरच्या बाजूने तुम्ही बघू शकता की दिसायलासुद्धा अगदी सुंदर असा हा केक इथे दिसतो आहे.
जसा हा केक दिसायला सुंदर दिसतो आहे तसाच तो चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागतो. कुणीही ओळखू शकणार नाही की हा नागलीचा पिठाचा केक आहे. लहान मुलांना केक खाणे आवडते आणि केकमध्ये मैदा साखर असल्यामुळे आपण त्यांना केक देणे टाळत असतो. तर आता अजिबात काळजी करायची गरज नाही, कारण की अशा या नागलीच्या केकमध्ये अजिबात मैद्याचा आणि साखरेचा वापर केलेला नाही. आणि तुम्ही बघू शकतात अगदी सॉफ्ट आणि जाळीदार हा केक तयार झालेला आहे. मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा बनवून बघा असा बिनसाखरेचा पौष्टिक चविष्ट नागलीचा केक. आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनही मिळत जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.